परंतु अडचण अशी आहे की ज्या लोकांची चलन रजिस्टर झालेले नाहीत त्या लोकांना बेनिफिट देता येत नाही. पोलिसांना जर तुम्हाला ऑनलाईन करायचं असेल तर पूर्ण रक्कम भरावी लागणार आहे. आम्ही आत्ता ज्या लोकांचे चलन रजिस्ट्रेशन झालेलं नाही, म्हणजे केस रजिस्टर झालेलं नाही, त्या लोकांना टोकन देत आहोत आणि टोकन दिल्यानंतर एक महिन्यात ते रजिस्टर करून घेण्यात येत घेत आहोत. आणि नंतर एक तारीख ते आठ डिसेंबरपर्यंत ज्यांना टोकन दिलेले आहेत, म्हणजे सगळ्याच लोकांना आम्ही टोकन देणार आहोत, त्या सगळ्या लोकांना जर आम्हाला ऑनलाईनची परमिशन मिळाली तर आम्ही तुम्हाला ऑनलाईन ती रक्कम भरण्याचा परवानगी देणार आहोत. जर समजा ऑनलाईनची परवानगी शासनाकडनं, हायकोर्टकडनं नाही मिळाली तर मग तुम्हाला एक ते आठ तारखेपर्यंत इथे ज्या टोकन नंबरनं तुमची डेट आहे त्या डेटप्रमाणे येऊन ती रक्कम ऑनलाईन इथे क्यू आर कोडने भरायची आहे. मागच्या दोन दिवसात आपण एक करोड आठ लाखाच्या जवळपास रक्कम जमा केलेली आहे आणि तेवढा बेनिफिट लोकांना मिळालेला आहे. आम्हाला सगळ्यांना तुम्हाला बेनिफिट द्यायचा आहे. संध्याकाळपर्यंत आम्ही सगळ्या लोकांना देणार आहोत. थोडासा वेळ लागणार आहे कारण आमच्याकडे मॅन पॉवर आणि मॅन्युअली चालू असल्याकारणाने थोडासा वेळ लागणार आहे. तेवढंही आपण पळ काढायची आहे, जेणेकरून जेणेकरून परत परत कोर्टात यायची किंवा पोलीस स्टेशनला जायची गरज पडणार नाही. आपलं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. ठीक आहे, thank you, thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद.